Shree Swami Samarth. Kartik purnima Kartik स्वामींचा हा दिवस असतो, तर त्यामुळे कार्तिक स्वामींना या दिवशी त्यांचे अतिशय प्रिय असे दोन morepice अर्पण करून आपल्याला एक उपाय करायचा आहे. यासोबतच या दिवशी मुख्य दरवाजाच्या बाहेर काही तुम्हाला शब्द लिहायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येणार नाही, कारण कुठलेही दुःख, अडचणी, संकट किंवा सुख जे आहे ती मुख्य दरवाजातून येत असतात. म्हणून आपल्याला घरावर काहीही दुःखाचा डोंगर येऊ नये, घरामध्ये फक्त सुख यावं, यासाठी तुम्हाला या महत्त्वाच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, पंधरा नोव्हेंबर शुक्रवारी पौर्णिमा प्रारंभ आहे पहाटे सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आहे आणि पौर्णिमा समाप्ती जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी आहे. तर त्यामुळे पौर्णिमेचा सत्यनारायण, त्यानंतर सातशे पन्नास वाती प्र ज्या प्रज्वलित करायच्या आहेत त्या आपल्याला पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी संध्याकाळी करायच्या आहेत. सत्यनारायण पूजा पण आपल्याला पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी संध्याकाळी करायची आहे. आता बघा, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे kartik purnima असे सुद्धा म्हणत असतात. पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप लाभदायी ठरतात आणि करायलाच पाहिजे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मींना समर्पित असते. आपण बघा, प्रत्येक सुखासाठी झटत असतो आणि प्रत्येकजण बाहेर जाऊन कष्ट करत असतो. तर त्या कष्टासोबतच नशिबाची साथ मिळण्यासाठी अशा एक अमुक एक प्रभावी दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर मग तुम्ही जे कष्ट करता त्याला नशिबाची साथ मिळते आणि मग तुम्ही केलेल्या कष्टाचं तुम्हाला फळ मिळतं. आपण खूप कष्ट करतो तरी आपल्याला यश मिळत नाही आणि मग आपल्याला ना कंटाळा येतो की मी एवढं करते तरी पण काही होत नाही. मग आपण वाईट मार्गाला लागतो, कुठेतरी खचून जातो. तर असं व्हायला नको म्हणून तुम्हाला एक अमुक एक प्रभावी दिवशी अशी काही सेवा करायची आहे. त्याचाच एक प्रभावी दिवस म्हणजे kartik purnima, त्रिपुरारी पौर्णिमा. सातशे पन्नास वाती ज्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. त्रिपुरासुराचा वध केल्याचा प्रित्यर्थ आपल्याला या वाती प्रज्वलित करायच्या असतात. तुमच्या इथे जवळपास कुठे कार्तिक स्वामींचे मंदिर असेल तर तिथे तुम्ही जा, किंवा शंकराचं मंदिर असेल, महादेवाची पिंड जिथे तुमच्या तिथे जवळपास मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊ शकता, किंवा तुमच्या जवळपास श्री स्वामी समर्थांचे केंद्र असेल तर तिथे कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो, तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वर्षभर आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येत नाही, फक्त वर्षातून एकदाच हा दिवस असतो ज्या दिवशी स्त्रिया कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कार्तिक स्वामी कोण होते? ते गणपती बाप्पांचे भाऊ होते. तर बघा, त्यांची जर आपण या दिवशी सेवा केली, काही उपाय केले तर आपल्याला आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात. आता उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते.
तुमच्याजवळ कार्तिक मंदिरात किंवा तुम्ही बघा स्वामी समर्थ मंदिर जे असेल तर तिथे जाऊ शकता. तुम्हाला दोन मोरपीस घ्यायचे आहेत, छोट्या किंवा मोठ्या साईजचे जसे मिळतील तसे घ्यायचे आहेत. आणि कार्तिक स्वामींना तुम्हाला त्यांच्या फोटोजवळ किंवा त्यांच्या मूर्तीजवळ, त्यांच्या चरणाजवळ तुम्हाला ते अर्पण करायचे आहे. मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरात सुख शांती नांदू दे, नकारात्मकता माझ्या घरामध्ये येऊ नको देऊस. मनापासून जे काही प्रार्थना आहे ते तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर अर्पण केलेल्या मोरपिसापैकी एक morepice तिथेच ठेवायचा आहे. दुसरा morepice घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर त्या मोरपिसाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून परत देवासमोर ठेवून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तो morepice तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीला लावायचा आहे. छोटीशी जागा तिथे असेलच, त्या दक्षिण दिशेला तुम्हाला लावायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. बघा, कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर होतं आणि morepice त्यांना अतिशय प्रिय असतो. आणि आपण बघितलं असेल सरस्वती देवीला सुद्धा morepice जे आहे ते अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे morepice घरामध्ये ठेवल्यामुळे घरात सगळ्यांची प्रगती होत असते, नकारात्मकता घरामध्ये येत नाही. म्हणून हा अतिशय प्रभावी उपाय आहे, खूप चांगला याच्यामुळे फायदा होतो. यासोबतच बघा, या दिवशी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला बघा कार्तिक स्वामींच्या फोटोचे दर्शन घेऊन हार, नारळ, खडीसाखर ठेवून त्यांचा सन्मान करायचा आहे.
आणि कार्तिक गायत्री मंत्राचा तुम्हाला jap करायचा आहे.
ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. आता ही झाली तुमची सेवा. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावर काय लिहायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. purnima काळातच करायचं आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, पण पंधरा तारखेला संपूर्ण दिवसभर सकाळी सहा वाजेपासून purnima आहे. purnima काळातच तुम्हाला करायचं आहे. अष्टगंध आपल्या देवांच्या दुकानांमध्ये मिळतं. मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला, म्हणजे कोणी पाहुणे आल्यानंतर त्यांना आपण मेन डोअरमधून दिसतो, बाहेरच्या साईडने नाही, जिथून आपण आतमधून बघतो आय होलने की कोण आला आहे, तर आपल्या आतल्या साईडला तुम्हाला मुख्य दरवाजाच्या मागे तुम्हाला शक्यतो चंद्रोदयाच्या वेळेस किंवा संध्याकाळी रात्री चंद्रोदयाच्या वेळी पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया आणि क्षमा या सहा कृतिकांचं स्मरण करून स्वतःच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस अष्टगंधाने कार्तिकेय, खड्गी, वरुण, हुताशनी व सशुक अशी नावे लिहावीत व त्या पंचोपचार पूजा करावी. त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नकारात्मकता येऊ देऊ नको, वाईट गोष्टींचा घरामध्ये प्रवेश होऊ देऊ नको. मासिक धर्म असेल तर तुम्हाला करता येणार नाही. घरातल्या पुरुषांनी किंवा मुलांनी केला तरी चालेल, पण हा दिवस वर्षातून एकदाच असतो, त्यामुळे घरातल्या कोणाकडून तरी करून घ्या. आणि बघा, अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. ताई मग हे कधी पुसायचं असं वगैरे काही नाहीये. तुम्ही तुम पुढच्या वेळेस जेव्हा मुख्य दरवाजा पुसाल तेव्हा ते पुसलं तरी पण चालेल. जोपर्यंत आहे तोपर्यंत ते तसंच राहू द्या. असे अत्यंत प्रभावी दोन महत्त्वाचे उपाय आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. महिलांनो, सगळ्यांना अगदी विनंती करून सांगते, दादांना पण विनंती करून सांगते, खूप प्रभावी हा दिवस आहे. हा दिवस वर्षातून एकदाच येतो, तर कंटाळा न करता, न विसरून जाता हे जर तुम्ही उपाय केले तर मग आपल्याला त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होतो. तर अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचे प्रयत्न केला आहे. Shri Swami Samarth. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.